नमस्कार. गेल्या काही दिवसापूर्वी सोशल मीडियावरती आरे जंगल या ठिकाणातील एका वृद्ध महिलेला कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये टाकल्याची बातमी ही मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली होती. या महिला नेमकी कोण आहे, कुठून आली, या महिलेला या ठिकाणी कुणी टाकलं, की ती स्वतःहून आली, त्याचप्रमाणे हा नेमका घटनाक्रम काय आहे, ही संपूर्ण बाबीचा विचार करत असताना सोशल मीडियावरती व्हायरल झाल्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून या मुलीचा जो कोणी नातू होता, या नातूने देखील न्यूज चॅनलला बाईट दिलेली होती आणि या बाईटमध्ये त्याने सांगितलेलं होतं की ही महिला वृद्ध आजी स्वतःहून घरातून निघून गेलेली आहे आणि ती स्वतःहून त्या ठिकाणी गेली आहे, अशा प्रकारची त्यांनी बाईट दिलेली होती. मात्र पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा जेव्हा तपास केला तेव्हा या संपूर्ण घटनेचा उलगडा झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे ही महिला नेमकी कोण आहे आणि ज्या व्यक्तीने त्या महिलेला त्या ठिकाणी मरण्यासाठी सोडून दिलेलं होतं, एवढं सगळं कृत्य केल्याच्या नंतर देखील या महिलेची आपल्या नातवांच्या प्रती किती प्रेम आहे हे या आजच्या व्हिडिओमधून दिसून येणार आहे. ज्या महिलेला त्या कचऱ्याच्या कुंडीच्या ठिकाणी टाकण्यात आलं त्या महिलेचं नाव आहे यशोदा गायकवाड. साधारणपणे 30-35 वर्षाच्या अगोदर ही महिला तिचा पती आणि दोन मुलांच्या मुले घेऊन मुंबई या ठिकाणी आलेले होते. मुंबई या ठिकाणी उदरनिर्वाह करत असतानाच पतीचं निधन झालं. पतीचं निधन झाल्याच्या नंतर मागे त्यांची दोन मुलं होती, एक मुलगा आणि एक मुलगी. त्यापैकी एका मुलाचं वयाच्या 15-16 वर्षाचं असतानाच निधन झालं. उरली फक्त मुलगी आणि या मुलीचा उदरनिर्वाह करण्यासाठी या संपूर्ण माऊलीने आपलं आयुष्य खर्च केलेलं होतं. या मुलीचं देखील गेल्या काही दिवसापूर्वी निधन झालेलं आहे आणि या मुलीचाच मुलगा म्हणजेच या आजीचा नातू, या नातवासोबत ही आजी राहत होती. आता ही जी आजी आहे या आजीचं नाव आहे यशोदा गायकवाड. या यशोदा गायकवाड पतीचं निधन झाल्याच्या नंतर त्यांनी उदरनिर्वाह करण्यासाठी रस्त्यावरती चप्पल शिवण्याचं काम केलं, छत्री शिवण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे चर्मकार समाजाचे बांधव जे काम करतात ते संपूर्ण काम या वृद्ध माऊलीने करून आपला उदरनिर्वाह चालवलेला होता. गेल्या काही दिवसापूर्वी या आजीला मधुमेह झालेला होता, त्याचप्रमाणे त्वचेचा कॅन्सर देखील झालेला होता आणि वयामानामुळे काम त्यांना करत येत नसल्यामुळे या माऊली त्या नातवाच्या घरी राहायला गेलेल्या होत्या. नातवाच्या घरी आपण राहतोय त्याच्यामुळे उदरनिर्वाह करण्यासाठी काहीतरी पैसे द्यावे लागतील, यामुळे या आजीचं जे चप्पल शिवण्याचं जे काही दुकान होतं या दुकानाचं जेवढं काही भाडं येत होतं हे भाडं देखील ते आपल्या नातवाला देत होत्या आणि त्या भाड्यावरतीच ते त्यांचं संपूर्ण जीवनमान जगत होत्या.
या आजीला त्वचेचा कॅन्सर होता, त्याचप्रमाणे मधुमेह असल्यामुळे त्या एकाच जागी बसलेल्या राहायच्या. त्याचप्रमाणे त्यांच्यावरती लक्ष देण्यासाठी कुणी नव्हतं. हा जो नातू आहे याचं देखील लग्न झालेलं आहे, त्याला देखील लहान दोन मुले आहेत आणि आपल्या लहान दोन मुलांना या आजीला जो त्वचेचा कॅन्सर झालेला आहे, हा त्वचेचा कॅन्सरचा आजार आपल्या मुलांना होऊ नये अशा प्रकारची बाब या नातवाच्या नजरेस आली होती आणि या कारणास्तव या आजीला त्याने सोडण्याचा निर्णय घेतलेला होता. साधारणपणे दिनांक 21 जूनच्या रात्री त्याने एक आपला ऑटो ड्रायव्हर असणारा मित्र आणि अन्य एक मित्र अशा तिघांच्या सहाय्याने या आजीला आरेच्या जंगलामध्ये नेलं. आरेच्या जंगलामध्ये सामसूम ठिकाणी ज्या ठिकाणी कचरा टाकण्यात येतो त्या कचरा टाकण्याच्या ठिकाणी या आजीला त्या ठिकाणी बसवण्यात आलं, ढकलण्यात आलं आणि त्या ठिकाणातून हे तिन्ही मित्र आपापल्या घरी निघून गेले. साधारणपणे 24 ते 48 तास ही महिला त्या ठिकाणी निस्पत पडलेली होती. पाऊस पाण्याचे दिवस होते, रात्रीची वेळ होती. मुंग्या त्याचप्रमाणे कीटक या महिलेच्या शरीरावरती संपूर्णतः चढले होते. जागोजागी जखमा त्यांना या मुंग्याच्या साहाय्याने किंवा किड्याच्या साहाय्याने त्यांच्या शरीरावरती झालेल्या होत्या. आणि अशाच परिस्थितीमध्ये त्या आरेच्या जंगलामधून जात असताना एका व्यक्तीने पाहिलं, त्यांनी तात्काळ स्थानिक प्रशासनाला कॉल केला आणि स्थानिक प्रशासनाच्या मदतीने या आजीबाईला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. मात्र या आजीबाईची मनस्थिती बोलण्याची नव्हती. त्याचप्रमाणे त्या कुठून आलेल्या आहेत, काय करतात, त्यांचं नाव काय, या देखील गोष्टी त्या सांगू शकत नसल्या कारणामुळे साधारणपणे 8 तास या आजीला मुंबईमधील कोणत्याही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेण्यात आलं नाही. साधारणपणे 2 पोलीस हवालदार या आजीबाईला वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याचा प्रयत्न करत होते, मात्र कोणत्याही हॉस्पिटलने तात्काळ त्या आजीला ॲडमिट करून घेतलं नाही. ही देखील यामागची एक शोकांतिका आहे. सध्याच्या घडीला ही आजी मुंबई या ठिकाणातील कपूर रुग्णालयामध्ये दाखल आहे. कपूर रुग्णालयामधील जेवढे काही परिचारिका आहेत, वॉर्डबॉय आहेत, नर्स आहेत, डॉक्टर आहेत, यांच्याबद्दल या आजीबाईंनी अत्यंत चांगली माहिती दिलेली आहे की या सगळ्याच लोकांनी अत्यंत पद्धतशीर आणि प्रामाणिक पद्धतीने या आजीबाईंची सेवा केलेली आहे. त्यांना जेवण, त्याचप्रमाणे औषध उपचार हे चांगल्या पद्धतीने आणि ट्रीटमेंट अत्यंत चांगल्या पद्धतीने केली, अशा प्रकारचा धन्यवाद त्यांनी या कपूर रुग्णालयातील नर्स, डॉक्टर, कर्मचारी यांच्याबाबत बोललेले आहेत. या आजीबाईला त्यांच्याच नातवांनी त्या ठिकाणी सोडलेलं होतं, त्या ठिकाणी ते सोडून पळून गेलेला होता. सध्याच्या घडीला पोलिसांनी त्या नातवाला आणि त्याच्या अन्य 2 साथीदारांना अटक केलेली आहे आणि त्याच्यावरती विविध कलमानुसार गुन्ह्याची नोंद देखील करण्यात आलेली आहे. ही बाब जशी आजीला कळाली तेव्हा आजीने माझ्या नातवाला काही करू नका, त्याने जे काही केलेलं असेल ती चूक मी पदरामध्ये घेते, त्याला माफ करते, अशा प्रकारचं वाक्य त्या आजीबाईने काढलेलं आहे. याचं कारण असं आहे की त्या आजीला मागे पुढे पाहणारं कोणीच नाही. दोन मुलं होती, त्या दोन मुलांपैकी एकाचं निधन झालं, दुसरी मुलगी होती, मुलीचं देखील काही दिवसापूर्वी निधन झालं, पतीचं तर अगोदरच निधन झालेलं होतं आणि त्या मुलीचा जो मुलगा होता त्याच्याकडेच ती वास्तव्याला होती. आपला नातू देखील तुटपुंजच्या आधारे आपला उदरनिर्वाह चालवतोय आणि अशा परिस्थितीमध्ये जर पोलिसांनी त्याला अटक केली, त्याच्यावरती जर विविध कलमानुसार गुन्हे दाखल केले तर आपल्या नातवांची जी मुलं आहेत, आपल्या नातवाची जी पत्नी आहे, यांचं पुढे कसं होईल या गोष्टीच्याच विचाराने या आजीने आपल्या नातवाला माफ करावं अशा प्रकारची गवाही पोलिसांना केलेली आहे. मात्र या घटनेवरून काही प्रश्न निर्माण होत आहेत, ते म्हणजे की महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, विविध अशा योजना या ज्येष्ठ नागरिकांसाठी चालवतं. यापैकी ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा ठिकाण असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी राहण्याचं ठिकाण असेल, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना निर्वाह भत्ता असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी औषध उपचारांच्या सोयीसुविधा असतील आणि काही अशा देखील सामाजिक संस्था आहेत की ज्या सामाजिक संस्था ज्यांना कोणी बघणारं नसतं, ज्या अनाथ असतात, अशा लोकांना राहण्यासाठी त्यांच्या अन्न खाण्यापिण्याच्या, त्याचप्रमाणे औषध उपचाराच्या सगळ्या काही गोष्टी यांची पूर्तता करत असतात. मात्र या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार यांच्या माध्यमातून चालवत येत असून देखील आत्तापर्यंत जे खऱ्या अर्थाने या गोष्टीचे लाभार्थी आहेत, या लाभार्थींपर्यंत यासारख्या घटना किंवा यासारख्या योजना आत्तापर्यंत पोचण्यात आलेल्या नाहीत. त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने जे खरंच गरजूवंत आहेत, ज्यांना खरंच या गोष्टींची गरज आहे, अशाच लोकांना शोधून त्या लोकांना त्या पद्धतीची मदत करणं गरजेचं आहे, जेणेकरून जे ज्येष्ठ नागरिक आहेत या ज्येष्ठ नागरिकांना देखील राहण्याची, खाण्याची, औषध उपचाराची आणि अन्य जेवढ्या काही गोष्टींची आवश्यकता असेल त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता या सगळ्यांमधून त्यांना पूर्ण करता येईल.